Hormonal imbalance, menopause, mood swings, low energy, calcium deficiency, एक ना अनेक अशा नवनवीन शब्दांची ओळख चाळीशी पार करता करता आपल्याला व्हायला लागते. आणि म्हणूनच चाळीशी नंतर स्त्रियांनी शारीरिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खरं तर प्रत्येक स्त्री चाळीशी नंतर या सगळ्या बदलांना सामोरे जात असते आणि कळत नकळत होणाऱ्या ह्या सगळ्या बदलांमुळे खूप सारा स्ट्रेस येत असतो. पण थोडंसं आपण स्वतःची काळजी घेतली, स्वतःकडे लक्ष दिलं तर menopause चा हा काळसुद्धा आनंददायी होऊ शकतो. पण त्यासाठी स्वतःमध्ये आणि स्वतःच्या रुटीनमध्ये थोडासा बदल तरी करायला हवा. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी, तुम्ही, आपण सगळ्याजणी या चाळीशी नंतरच्या बदलांना सामोरं जात असताना ही प्रोसेस आहे ती आनंददायी कशी होता येईल याच्याविषयी आपण आज गप्पा मारूया. चला तर सगळ्यात पहिली गोष्ट जी आपण करायला सुरुवात करायला पाहिजे ती म्हणजे चालायला सुरुवात करायला पाहिजे. आता अजिबात असं म्हणू नका की मला वेळ मिळत नाही. वेळ हा कधीच मिळत नसतो, तो काढावा लागतो. आणि खूप वेळा तरी चालण्यासाठी वेळ कधी काढला जातो तर एकतर खूप कमी पर्सेंट लोकं असतात की ज्यांना व्यायामाची आवड असते तर ती रेग्युलर चालत असतात. आणि खूप सारे लोकं असतात ते कधी चालायला सुरुवात करतात जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा. खरं तर सकाळी फक्त अर्धा तास चालून यायचं असतं आणि आपण नेहमीच्या वेळेपेक्षा थोडंसं अर्धा तास जरी लवकर उठलो ना तरीसुद्धा आपण यासाठी वेळ काढू शकतो. आता तुम्हाला वाटेल काय अंधारातून पहाटे चालायला गेली की काय, पण नाही, फक्त साडेसहा वाजलेत. आणि चालणं हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे आणि त्यासोबत yoga आणि pranayam केलं तर अजूनच चांगलं. तर इथं मी वृक्षासन करत आहे. तर वृक्षासन म्हणजे झाडासारखं उभं राहायचं, तर एका पायावरती उभं राहायचं असतं. तर याचे ना खूप सारे फायदे आहेत. याच्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, आपलं स्टॅमिना, एनर्जी वाढते. आणि दुसरं म्हणजे मेडिटेशन, की ज्याने आपलं मन शांत राहायला मदत होते. आणि हे मी इथं भ्रामरी करत आहे. भ्रामरी pranayam म्हणजे भ्रमर असतो ना, म्हणजे भुंग्यासारखा आवाज करणं. तर या भ्रामरी प्राणायाममुळे ना खूप एनर्जेटिक वाटतं आपल्याला. आणि माझा सगळ्यात आवडता व्यायाम प्रकार म्हणजे सूर्यनमस्कार. यानं आपलं शरीर लवचिक राहतं, मन उत्साही आणि फ्रेश राहतं. आणि फार काही अगदी शंभर सूर्यनमस्कार घालायची गरज नाही, फक्त पंधरा सूर्यनमस्कार रोज घातले ना तरीसुद्धा आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आता नुकताच रथसप्तमीला जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा केला जातो. हे आपल्या भारतीय परंपरेने जे आपल्याला yoga, pranayam, व्यायाम प्रकार दिलेले आहेत ना ते आपल्यासाठी खूप चांगले आहेत. त्यासाठी फक्त वेळ काढायला पाहिजे. तर आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं करायला किती वेळ काढायला हवा, तर माझी एक मैत्रीणसुद्धा मला विचारत होती की हे सगळं तू एका दिवशी करते का, तर नाही, ज्या दिवशी मी चालायला जात नाही त्या दिवशी मी yoga करते. पण रोज काही ना काहीतरी व्यायाम प्रकार हा झालाच पाहिजे. खरं तर ज्यांना सकाळी भरपूर वेळ असतो त्यांनी हे सगळं करायला हरकत नाही. पण मी तुमच्याशी माझं morning routine खूप वेळा शेअर केलेलं आहे. खूप सकाळची घाई गडबडसुद्धा असते. तर हे जे मी आता तुम्हाला दाखवत आहे ते आहे आवळ्याचा मुरंबा, गुळापासून तयार केलेला आहे. तर आवळ्याच्या सीझनमध्ये हा बनवून ठेवला ना तर तो आपल्याला अगदी सहा महिने वर्षभर सुद्धा व्यवस्थित टिकतो. आणि आवळ्याचे फायदे तर आता मी काही सांगायला नको की आवळा आपल्यासाठी किती फायदेशीर आहे तो. आणि त्याच्यानंतर हल्ली सगळ्यात जास्त व्हायरल असलेला शब्द म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. जिकडे तिकडे सगळीकडे याच विषयावरती चर्चा चाललेली असते. तर का होत असेल हा हार्मोनल इम्बॅलन्स, तर त्याचं खरं कारण म्हणजे आपली लाईफस्टाईल. म्हणजे पूर्वीसुद्धा बायकांना menopause होतच होता की, मग तेव्हा त्यांना हे त्रास होत नसतील का? पण तेव्हाची जीवन पद्धती वेगळी होती. आपण आताच्या जगामध्ये राहतो ते सगळं पोल्युटेड आहे. तर आधी आपण ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे बघूया. तर ह्या तीन बिया तुम्हाला दिसत असतील, तर हे आहे ते जवस आहे, तर तुम्हाला माहितीच आहे जवस खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. त्याबरोबरच या ज्या सीड्स असतात म्हणजे भोपळ्याच्या, टरबुजाच्या, त्यासुद्धा हे जे हार्मोनल इम्बॅलन्स किंवा चाळीशी नंतरचे एकूणच प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती खूपच उपयुक्त असे असतात. खरं तर आपण ड्रायफ्रूट वगैरे खातो तर त्याच्या एवढ्याच गुणकारी ह्या बियासुद्धा असतात. तर ह्या बिया आहेत त्या थोड्याशा गरम करून घ्यायच्या आणि जवस आहेत ते मात्र चांगले भाजून घ्यायचे आणि हे तिन्ही बिया आहेत ना त्या एकत्र करून रोज अर्धा चमचा किंवा एक चमचा खायचा. तर हा हार्मोनल इम्बॅलन्स होतो कशामुळे, तर चाळीस नंतर स्त्रियांच्या शरीरातील जे एस्ट्रोजनची पातळी असते ना, हार्मोन असतो, तर त्याची लेवल कमी होते आणि त्यामुळं सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स हे व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे वजन वाढतं, पोट सुटायला लागतं आणि menopause सुरू झाल्यानंतर खूप सारे मूड स्विंग्स होतात, खूप एनर्जी कमी वाटते. इतके दिवस आपण ज्या उत्साहाने घरातली सगळी कामं करत असतो ना, पण अचानकपणे आपला स्पीड आहे तो आपल्याला कमी झाल्यासारखा वाटतो. रोजचीच घरातली कामं करताना सुद्धा खूप वेळ लागतोय असं वाटायला लागतं आणि म्हणूनच ती एनर्जी लेवल वाढण्यासाठी आपल्याला थोडंफार स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे स्वतःहून थोडासा तरी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे चाळीशीच्या आधी आपण कसे काही खाल्लं तरी आपल्याला ते पचत असतं किंवा एक नॅचरलच उत्साही आपण असतो. पण आता थोडंसं तरी जड आपण खाल्लं ना तरी खूप सारी सुस्ती येते, आळस कंटाळा वाटतो, खूप वेळ एकाच जागी बसून राहिलं जातं आणि त्याचा परिणाम म्हणजे वजन वाढतं. आणि वाढलेलं वजन आहे ते दोनच गोष्टींनी कमी होऊ शकतं, ते म्हणजे एकतर व्यायाम आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाएट. डाएट म्हणजे उपास तापास नव्हे, खूप वेळ उपाशी राहणं नव्हे, तर असं सात्विक अन्न खायचं की ज्यामुळे वजन वाढणार नाही. तर हे जे जवस असतात ते वेट लॉसमध्ये खूप उपयोगी असतात. तर ना आपल्याकडे एक म्हण आहे, care is better than cure. म्हणजे एखाद्या गोष्टीची सुरुवातीपासूनच काळजी घेणं हे खूप सोपं असतं. खरं तर आपल्या स्त्रियांच्या स्वभावातच सगळ्यांची काळजी घेणं हा गुण असतो. स्वतःच्या बाबतीत मात्र आपण तसं करत नाही आणि खूप उशिरा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव होते. तर मी सुद्धा तुमच्यासारखीच एक थोडेफार उशिराच या सगळ्या गोष्टी मला समजल्या. पण आपल्याकडे एक म्हण आहे बघा, पुढच्याच ठेच मागचा शहाणा. तर म्हणजे दुसऱ्यांच्याकडे बघून तरी आपल्याला काही गोष्टी समजायला हवेत आणि कोणीतरी ना या गोष्टींची जाणीव करून देणं खूप गरजेचं असतं आणि म्हणूनच हे सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. आता ज्या ह्या त्रासामधून गेलेल्या आहेत त्यांना हे नक्कीच कळेल, पण सगळ्यांनाच हा त्रास होतो असं नाही. तर मी ऑब्झर्व केलं की ज्या स्त्रिया एकत्र कुटुंबामध्ये राहतात किंवा स्वभावतःच एनर्जेटिक किंवा पॉझिटिव्ह विचारांच्या असतात तर त्यांना या गोष्टीचा काही फारसा त्रास होत नाही. तर शक्यतो एकत्र कुटुंबामध्ये ना स्त्रीचं मन आहे ते थोडंसं रिलॅक्स राहतं, आजूबाजूला भरपूर लोक असतात, त्याच्यामुळे आपोआपच एक प्रकारचा कम्फर्ट फील होतो. पण ज्या स्त्रिया एकट्या राहतात, काही कामानिमित्त बाहेर राहतात आणि खूप स्ट्रेसफुल असं लाईफ असतं, अशा वेळेला आपोआपच चिंता करण्याची, स्ट्रेस घेण्याची सवय लागते. तर आता अजून एक म्हणजे ना, आपण जे दुपारी जेवण घेतो ना त्याच्यामध्ये कडधान्ये आणि सॅलड वगैरे हे जास्ती प्रमाणात असायला पाहिजे आणि भरपूर पाणी पण प्यायला पाहिजे, कारण चाळीशी नंतर बघा ड्रायनेस खूप वाढतो शरीरामध्ये, त्यासाठी भरपूर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे फळं असतात शक्यतो सिट्रस म्हणजे संत्रा, लिंबू वगैरे असतात ना, तर ते आपण आहारामध्ये घ्यायला पाहिजे, कारण जी आपल्याला एनर्जी देते ना ती म्हणजे प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी. आणि शक्यतो ज्यूस न करता डायरेक्ट फळंच खायची, त्याच्यामुळे जे फायबर असतात त्याच्यामुळे पोट साफ राहतं. आता हे झालं सगळं आपण शरीराची कशी काळजी घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल. तर आता आपण आपल्या मनाची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं की खूप वेळा तरी आपण बघतो की आपण असेच बसून राहतो, तयार वगैरे होत नाही, कुठं बाहेर जायला मन करत नाही. असं न करता थोडंसं आपण तयार व्हायचं, थोडंसं आपल्या मैत्रिणींच्या बरोबर संध्याकाळचं वॉकला जायचं. तर आता बघा इथे पाठीमागे माझी मैत्रीण आहे, आम्ही संध्याकाळचं एक फेरफटका मारायला निघालेलो आहोत. तर सकाळचं चालणं वेगळं आणि संध्याकाळचं चालणं वेगळं. संध्याकाळी तुम्ही मैत्रिणीसोबत गप्पा मारत एक जरी राऊंड मारलात ना, तुम्ही हा प्रयोग करून बघा, खूप रिलॅक्स वाटतं, खूप फ्रेश वाटतं. कारण गप्पा मारणं हे आपल्या स्त्रियांसाठी एक टॉनिकच असतं. त्यामुळे खूप साऱ्या गप्पा मारा, त्याच्यातून आपलं एकमेकींशी खूप साऱ्या गोष्टी शेअर होतात आणि नवीन नवीन गोष्टी समजतात सुद्धा. आता मैत्रीण नसेल तर शेजारी एखादी बाग वगैरे असेल तर तिथं जा, लहान मुलांना खेळताना बघितलं ना की मन आपोआपच प्रसन्न होऊन जातं. आणि गृहिणीसाठी तर हे मस्ट आहे, म्हणजे चाळीशी नंतर तरी फारसं घराबाहेर पडणं होत नाही, फक्त आपण खिडकीतून गॅलरीतून बाहेरचं जग बघत असतो. तर असं न करता थोडंसं बाहेर पडायला पाहिजे आणि अशी ग्रीनरी वगैरे निसर्गात जरा जाऊन आलं की आपोआप आपल्याला प्रसन्न वाटतं. सोबत जर मैत्रीण असेल तर मग या आनंदात अजूनच भर पडते. पण मी खूप वेळा बघितलंय, म्हणजे स्पेसिफिक ना गृहिणींच्या बाबतीत की ना मैत्री ही नसतेच, असते ती फक्त जेलसी. पण खरं तर असं असायला नाही पाहिजे. खरं तर आपल्याला भरपूर वेळ असतो आणि तो फक्त एकटं घरामध्ये बसण्यात काही पॉईंट नाही. चार मैत्रिणींच्यात गेलं की आपोआपच आपल्याला फ्रेश वाटतं. मैत्री ही असायलाच पाहिजे. आनंद देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण स्वतःहून आपल्या आयुष्यामध्ये ॲड करायला पाहिजेत. तर आम्ही ना पहिल्यांदाच या गार्डनमध्ये ही इक्विपमेंट बघितली, तर म्हटलं चला आम्ही दोघींनी पण ना ती चालवून बघितली सायकल आणि जे बाकीच्या पण ज्या मशीन होत्या ना तिथं सुद्धा बघितलं. खरंच खूप चांगले आहेत आणि पोटासाठी म्हणजे जनरली पोट जे सुटतं ना त्यासाठी हे जे इक्विपमेंट आहेत ना ते खरंच खूप चांगले आहेत आणि अगदी फ्रीमध्ये आहे, त्यासाठी जिमला वगैरे जायची गरज नाही. तर बघा आपण जेव्हा बाहेर पडतो ना तेव्हाच आपल्याला समजतं की काय गोष्टी आहेत त्या. आणि जसं आपलं आता वय वाढतंय तसं आपल्या स्वभावात थोडासा लवचिकपणा यायला हवं. द्वेष, मत्सर, राग या गोष्टींना थोडंसं बाजूला ठेवून थोडंसं कूल असं आपल्याला राहता यायला पाहिजे. तर आपल्याला ना चाळीशी नंतर जाणवते ती कॅल्शियम आणि प्रोटीनची कमी. तर त्यासाठी आपण होममेड असं एक ड्रिंक बनवूयात. तर इथं थोडेसे चणे आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही खजूरसुद्धा टाकू शकता. तर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक केळ आहे ते टाकायचं आणि हे सगळं बारीक करून त्याच्यामध्ये नंतर दूध मिक्स करायचं. तर हे एकदम हेल्दी असं प्रोटीन ड्रिंक आपण घरामध्ये तयार करू शकतो. तर हे मुलांना सुद्धा आपण देऊ शकतो. आणि चाळीशी नंतर एस्ट्रोजनचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्याला कॅल्शियम डिफिशियन्सी होते आणि त्याच्यामुळे पाय खूप दुखत असतात. तर अशा वेळेला या सगळ्या गोष्टींबरोबरच मल्टीव्हिटॅमिन आणि कॅल्शियमचे टॅबलेटसुद्धा आपण घ्यायला पाहिजेत, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. आणि चाळीशी नंतर वर्षातून एकदा तरी स्वतःचं हेल्थ चेकअप करणं खूप गरजेचं असतं, कारण याच वेळेला थायरॉइड वगैरे सुद्धा वाढत असतं आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात असते तेव्हा जर आपल्याला गोष्टी समजल्या तर त्या बरं करणं सोपं होतं. आणि या सगळ्या गोष्टी करण्याच्या आधी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्या ना कुठल्या कामामध्ये स्वतःला बिझी ठेवणं. जेवढं तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी राहाल तेवढंच तुम्हाला इतरांच्याकडे कुणाचं काय चाललंय याकडे बघण्यासाठी वेळ मिळणार नाही आणि त्यामुळेच तुम्ही आनंदी राहाल. कारण कुणाचं काय चाललंय, ही मला अशी बोलली, ती मला तशी बोलली, या गोष्टींमध्ये आपला खूप सारा वेळ वाया जातो आणि मग मनामध्ये कुढणं, मग तो जेलसी, मग तो मत्सर, यामध्ये मनस्थिती बिघडून जाते. त्यामुळं अगदीच काही नाही तर तुमच्या घरामध्ये छोटीशी बाग करण्यामध्ये जरी तुमचा वेळ तुम्ही घालवलात तरी तुम्हाला खूप फ्रेश आणि आनंदी वाटेल. आणि हीच तुम्ही फुलवलेली बाग आहे ती तुम्हाला भरभरून आनंद देईल. तर मैत्रिणींनो, आता चाळीशी आली आहे म्हणजे मध्यंतर झालेलं आहे, त्यामुळं थोडंसं कूल राहा, रिलॅक्स राहा आणि आयुष्य प्रत्येकाला एकदाच मिळतं, ते भरभरून आनंदाने जगा. आणि त्याबरोबरच थोडंसं अध्यात्माकडे वळलात ना तर तुमच्या मनाला एक प्रकारची शांती मिळेल, एक ठहराव मिळेल. आणि ही अशी रोज छान छान उमलणारी फुलं बघितली की आपल्या मनाला सुद्धा एक वेगळ्याच प्रकारचा आनंद मिळतो. तर या काही गोष्टी मी माझ्या अनुभवातून तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, कारण व्यक्त होणं खूप महत्त्वाचं असतं, बोलणं खूप महत्त्वाचं असतं. तर या प्रकारे इतरांबरोबरच स्वतःची सुद्धा काळजी घ्या.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसा तसा त्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.